दोन बारा दोन हजार पंचवीसच्या होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने माझ्या मतदार बंधू भगिनींनो, काल परवा आमच्या मित्र पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार चंद्रकांत अण्णा दानवे, त्यांचे बंधू सुधाकर अण्णा दानवे यांनी पत्रकार परिषद घेऊन आघाडी बाबतीत का झाली नाही असे अनेक मुद्द्यावर भाष्य केलं आणि त्यांनी आपलं म्हणणं या पत्रकार परिषदेमध्ये मांडलं आणि त्यांच्या मुद्द्याचा रोख आमच्या लक्षात आला की त्यांनी ते खापर फोडण्याचं काम काँग्रेसवर केलेलं आहे. माननीय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार चंद्रकांत अण्णा, त्यांचे बंधू, त्यांचे कार्यकर्ते खरोखरच अत्यंत जीवाचं रान करून त्यांनी त्या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवला. याबद्दल मी त्यांचं त्यांना धन्यवाद देतो. त्याच्यानंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका लागल्यात त्याच्यात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चंद्रकांत अण्णाच्या बरोबर अगदी आमचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख असतील, बरेचसे काँग्रेस कार्यकर्ते असतील, त्यांनी अगदी जो तोड प्रयत्न करून चंद्रकांत अण्णा दानवेचं विधानसभेचं काम केलं आणि म्हणूनच हा निसटता पराजय आमच्या आघाडीला पाहायला मिळाला. आणि आम्ही त्यांनी दोन पावलं आम्ही काँग्रेसच्या पुढे होतो लोकसभेला, तसं आम्ही विधानसभेला अण्णाच्या पुढे दोन पावलं पुढे होतो. ते साडेसातला आठला यायचे तर आम्ही सातला त्या गावात राहायचो. परंतु त्यांनी जे काही मुद्दे मांडले की ही आघाडी व्हावी अशी आमची इच्छा असताना आघाडी न होण्यास कारणीभूत काँग्रेस आहे. माझा मुद्दा आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या निवडणुका सुरू झाल्यावर आम्ही सरळ शब्दात सांगितलं की अण्णा, तुमच्या राष्ट्रवादीमध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही, तुम्ही उमेदवारी तुम्हाला मिळाली पाहिजे ह्या भूमिकेचे आम्ही सुद्धा आहेत, कारण तुम्ही दोन वेळेस चांगले मतं घेतलेले आहेत आणि यावेळेस सुद्धा लोकांचं मत आपल्याबद्दल चांगलं आहे म्हणून आपल्याला ती उमेदवारी मिळाली पाहिजे अशी आम्ही काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली आणि त्या निमित्तानं त्यांना ती उमेदवारी मिळाली आणि त्यांचा निसा निसटता पराभव झाला. त्याला अनेक कारणं आहेत, तरी सुद्धा संपूर्ण राज्यामध्ये आघाडीनं नगरपालिका निवडणुकीमध्ये आघाडी करून निवडणूक लढली पाहिजे अशा मताचे आम्ही आहोत. परंतु त्यांच्या कालच्या बोलण्याचा रोख होता की बा काल जे कल्याण काळेसाहेब हर्षवर्धन सपकाळने जे भाष्य केलं त्याबद्दल आम्ही थोडी नाराजी व्यक्त करतो आणि या छुटफूट नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं जे भाष्य केलं ते अत्यंत चुकीचं आहे. आणि खरोखर अण्णा, मला तुम्हाला म्हणावंसं वाटतं, गेली साडेबारा वर्षे आपण आमदार राहिलात, आज पंधरा वर्षापासून आपण तिकीट घेऊन आपल्याला पराभवाला समोरच जावं पडतं. म्हणून आपलं हा महाराष्ट्रातील हा एक एकमेव असा पॅटर्न आहे, भोकरदन पॅटर्न हा आपण राबवला आणि रावसाहेब पाटील दानवे यांचा जो गड हा आपल्याला नेस्तनाबूत करायचा होता, म्हणून आपल्या जिल्ह्याचे दिवंगत नेते अंकुशरावजी टोपे साहेब यांनी सांगितलं की रावसाहेब पाटलाला फार अहंकार झालेला आहे आणि या अहंकाराची परतफेड आपल्याला करायची. मी सुद्धा असं एका कार्यक्रमात बोलत असताना रावसाहेब पाटील म्हणाले मला, पाबळे तुम्ही सगळ्या देशाचे पक्ष एकत्र जरी केले तरी माझा पराभव होऊ शकत नाही, असा अहंकार तयार झाला आणि म्हणून टोपे साहेबाला तो शब्द जिव्हारी लागला आणि त्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये भोकरदन पॅटर्न राबवून इथलच्या सेक्युलर माइंडचे बरेच कार्यकर्ते होते, राजाभाऊ देशमुख असतील, विठ्ठल चितपुरे असतील, असे बरेच कार्यकर्त्याचे लक्ष्मण गिरे असतील, परंतु आम्हाला आप आपल्या आपसातील हेवेदाव्यामुळं आपल्याला बाहेरून उमेदवार आणावा पडन आणि त्याच्या ना त्याच्यामध्ये आपल्या नावाची शिफारस सर्व कार्यकर्त्यांनी केली की एका महान स्वतंत्र सैनिका सैनिकाचा मुलगा पुंडलिक हरी दानवे यांचा मुलगा जर आपण पक्षात घेतला तर रावसाहेबचा नक्कीच पराभव होऊ शकतो असं अंकुशराव टोपे साहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आम्हाला सगळ्या टीमला सांगितलं की आता तुम्ही थोडं माघार घेऊन आपल्याला रावसाहेबचा पराभव करणे म्हणून आपले हेवेदावे बाजूला ठेवून अण्णा तुम्हाला पंधरा दिवसामध्ये आमदार बनवणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि या पक्षाचं तुम्हाला जे तुम्हाला योगदान दिलं त्या तुम्हाला नाकारता येणार नाही. आणि त्यावेळेस प्रकाश आंबेडकर सुद्धा कैलास मंगल कार्यालयामध्ये आले. अक्षरशः मी सांगतो, मी त्यांच्या पायाला हात लावला की साहेब यावेळेस तुम्ही बिलकुल उमेदवार उभा करू नका, आम्हाला रावसाहेबचा हा अहंकार आम्हाला मिळवायचा आहे, मिटवायचा आहे, आमचा त्यांचा हा गड आहे हा नेस्तनाबूत करायचा आणि आम्हाला इथं आघाडीचा झेंडा फडकावायचा. आणि खरोखर प्रकाशराव आंबेडकरांनी आंबेडकर साहेबांनी ती आमची गोष्ट मान्य केली. त्यांनी सुद्धा उमेदवार न देता आपण अठरा हजारांना विजय झाला. आणि अशी परंपरा तीन वेळेस आपण विजय झालात, मात्र चौथ्या वेळेस काहीतरी ग्रहण लागलं आणि आपले पराभव झाले ना, ते यावेळेस सुद्धा पराभव झाला. आणि म्हणून आज रावसाहेब माजी खासदार जरी झाले असेल तर त्यांचा मुलगा संतोष भाऊ दानवे हे आमदार आहेत. राज्यात त्यांची सत्ता आहे, केंद्रात त्यांची सत्ता आहे आणि ही सत्ता असल्यामुळं त्यांच्याकडे असे बलाढ्य पैसा, धन संपत्ती, सत्ता असल्यामुळं आपण फार कमी पडतो, म्हणून आपण एकत्रितपणाने लढलं पाहिजे अण्णा, असं आमचं मत आहे. परंतु आपण काल जो आरोप केला की काँग्रेस आघाडीला तयार नाही आणि आपण सांगितलं आम्ही आघाडीला तयार आहोत, पण काँग्रेस ऐकत नाही. आपण आघाडीला कसे तयार आहोत? आपण साडा साडेबारा वर्षे आमदार आहे, आपण एकही संस्था ताब्यात घेतली नाही. आणि जी महा आपले भोकरदन नगर परि परिषद आहे तिथं राजाभाऊचं काम या शहरामध्ये चांगलं असल्यामुळं त्यांनी ही संस्था आपल्या ताब्यात टिकून धरली आणि काँग्रेसचा इथं झेंडा फडकत ठेवला. आणि म्हणून आपण आता सुद्धा ही संस्था राजाभाऊच्या स्वाधीन केली पाहिजे. राजाभाऊला जे काय करायचं ते करतील, कोण उमेदवार द्यायचं ते ठरवतील आणि हा काँग्रेसचा अधिकार आहे. आणि काँग्रेसचा इथं रनिंग अध्यक्ष राहिलेला आहे, नऊ सदस्य निवडून आलेले आहे, बहुमतात ही काँग्रेसची नगरपालिका असताना आपला आरोप हा निराधार आहे असं माझं मत आहे. आणि आपण सांगितलं, आम्ही सांगितलं तसं तुम्ही काय सांगणार आहे? म्हणजे चित बी मेरी पीठ बी मेरी, आम्ही सांगाल तेच उमेदवार, आम्ही जे म्हणतो तेच करा, हा तुम्हाला अधिकार नाही अण्णा, असं मला मला तरी वाटतं. म्हणून ह्या तुम तुमच्या ह्या मुद्द्याला आम्ही सहमत नाही, हा तुमचा मुद्दा आम्ही खोडून काढत आहोत. आणि दुसरा मुद्दा, खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जे काही भाष्य केलं असेल, एक शेर म्हणला असेल, त्या शेरचे सुद्धा आपण त्या आपल्या याच्यामध्ये त्याची माहिती घेतली आणि त्याबद्दल सुधाकर अण्णांनी सुद्धा शेर म्हणला. परंतु एक लक्षात ठेवा, डॉक्टर कल्याण काळे हे एक वर्षाचं बाळ आहे, एका वर्षाचा कालावधी झालेला आहे आणि आपण साडा साडेबारा वर्षे आमदार असताना, सत्तेत असताना, राज्यात सत्तेत असताना माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या कारनाम्यावर आपण एकदाही भाष्य केलं नाही, एकही काळा कागद लिहिलेला नाही. मग त्यामध्ये गृहनिर्माण संस्था असेल, जुनी प्रेसिंग असेल, महाराष्ट्र राज्याचा बस डेपो असेल, विजोऱ्याचा एक जमिनीचा व्यवहार असेल, अशा अनेक प्रकारचे भ्रष्टाचार असताना आपण त्या भ्रष्टाचाराचा मुद्दा विधानसभेत एकदाही मांडलेला नाही. आणि आपण रात्री म्हणले की डॉक्टर कल्याण काळे साहेबांनी हा प्रश्न उपस्थित करायला पाहिजेत. आज तुम्हाला साडेबारा वर्षे सत्ता असताना तुम्ही एकदाही हा प्रश्न उपस्थित केला नाही. आम्ही या मार्केट कमिटीमध्ये कोट्यवधीचा भ्रष्टाचार चालू आहे, सहकार कारखान्यात कोट्यवधीचा भ्रष्टाचार चालू आहे. मी एक वेळेस एस डी एम कार्यालयापुढं उपोषणाला बसण्याचं ठरवलं आणि त्यामध्ये मक्काच्या याच्यामध्ये तीन ते चार कोटीचा भ्रष्टाचार माजी खासदारांना केलेला असताना आपण त्यामध्ये गुपचूप बसणं योग्य नाही, म्हणून अण्णा आपण मुंबईला जाऊन एक टीम बनवली आणि त्यांची जी चौकशी लावली, पण ती चौकशी तशीच गुलदस्त्यात पडली आणि तो काही कामाचं झालं नाही. आणि म्हणून माजी खासदार यांनी जो ह्या शहरामध्ये, या राज्या या जिल्ह्यामध्ये जे अरेरावीची मनमानीची कामं चाललेली, आज राजाभाऊ नगर अध्यक्ष असताना त्यांनी आणि अण्णा आपण सुद्धा आपल्या माजी मंत्री अब्दुलजी सत्तार साहेब यांच्या पुढाकारानं आपण खडकपूर्णाचं पाणी त्यांच्या वाट्यातून घेतलं आणि आपण शिवात पाणी आणून टाकलेलं आहे. हे आपल्या सगळ्याचं कर्तृत्व आहे. आणि राजाभाऊने एक वेळेस आम्ही मोर्चा काढला होता पाण्यासाठी, त्यांनी सांगितलं की मी इथं एक कोटी रुपये देतो, इथं ही पाईपलाईन आथरतो, परंतु खाजगी पैसे आम्ही घेणार नाही. सत्तार सेटवर त्यांनी काहीतरी सांगितलं की तुम्ही शांत बसा, म्हणून तो मुद्दा तसाच पडला. आज चार वर्षापासून भाजपची सत्ता आहे, नगरपालिका सर्व संस्था त्याच्या ताब्यात त्यांच्या ताब्यात असताना त्यांना पाण्याचं कुठं दिसलं नाही, कुठं बायपास दिसला नाही, कुठं बस डेपो दिसला नाही. हे एवढे अंधारात प्रश्न लटकेल असताना आम्ही असा विकास करतो असे भाजपचे ढोल पिटवत आहे.
अरे तुमची आता एवढाले कामं चालली, एका ठिकाणी मला पाठी मी हिंडत असताना एका ठिकाणी पाठी दिसत नाही की हे या फंडातून कामं चालले, कोणता फंड कुठं वापरला जातो याचा थांग पत्ता लागत नाही. आणि म्हणून अण्णा तुमची आमची भूमिका होती की आपण यावर आंदोलन करायला पाहिजे, आपण एक कठोर भूमिका घ्यायला पाहिजे की माजी खासदारांना इथं मनमाने चालून जिथं रोड नाही तिथं रोड करायचे, ज्या काही ठराविक वस्त्यामध्ये रोडला वंचित ठेवण्याचं हे पाप माजी खासदार भाजप करत असताना आपण मौन भूमिका धरणं हे सुद्धा पटत नाही. आणि म्हणून आपण सत्तेत राहून जे करायला पाहिजे ते केलं नाही. आणि आता ही एक सत्ता नगरपालिका राजाभाऊच्या ताब्यात असताना ती सुद्धा आपल्याला भाजपच्या दावणीला बांधायची का अशी शंका आम्हाला तयार होत आहे. कारण आपण साडेबारा वर्षाच्या कधी संस्था घेतलेली मला मी बघितलं नाही, ते आमदार केला राहते, कुठं पंचायत समितीने, कुठं मार्केट कम्युनिटीने, कुठं खरेदी विक्री संघाने, त्यांनी खरेदी विक्री संघाचा रात्री रात्री आम्ही सदस्य नाही, सहकार कारखान्याची निवडणूक नाही, असं असताना सुद्धा आपण राजाभाऊने आपल्या बळावर तुमच्या आमच्या सगळ्या सहकार्याने भोकरदनची नगरपालिका ताब्यात ठेवलेली. आणि राजाभाऊ असा दानशूर माणूस आहे, आणि अडचणीच्या काळात सर्व समाजाशी एकनिष्ठेने वागणारे, सर्व कुठं मतभेद नाही, कोणत्या जाती पंथ नाही, कोणता पक्ष भेद न करता या नगरपालिकेमध्ये राजाभाऊचं काम चालू आहे. आणि म्हणून राजाभाऊकडे आज पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन चांगला आहे, परंतु आपण थोडा आता मिठाचा खडा त्यात टाकलेला आहे. हे जर तुम्ही केलं नसतं मग भाजपचं इथं नारळ सुद्धा फुटलं नसतं अण्णा. आणि म्हणून तुम्हाला विनंती होती आमची की आपण हे असं करायला नाही पाहिजे. आणि अजून सुद्धा तुम्हाला विनंती की आपण अजून सुद्धा काही माघारी घेतले पाहिजे. आपण जे उमेदवार दिलेत त्यातले किती लोकांनी उमेदवारी मागे घेतली, संपूर्ण उमेदवार तुम्हाला देता आलेले नाही, नुसता वरचा उमेदवार असा झाला पाहिजे तसा झाला पाहिजे. म्हणजे भाजप वेगळं म्हणतं, राष्ट्रवादी वेगळं म्हणतं आणि आम्ही म्हणतो हे जातीवादी लढाया लढण्याचं काम करतात, पण काँग्रेस हे सर्व धर्म समभाव विचारानं चालणारं असा पक्ष आहे आणि राजाभाऊच्या विचाराचे बांधील असल्यामुळं आज आम्ही ह्या निवडणुकीला समोर जातो. आज मी वामनराव पितांबरे असतील, कैलासवासी शेखचंदजी हजरत असतील, अजीज मिया शाह असतील, यांच्या नगराध्यक्ष पदासाठी मी इथं शाळेत असताना मी बघितलं की यांना नगराध्यक्ष करण्यामध्ये ह्या देशमुख कंपनीचा फार मोठा वाटा आहे. राजाभाऊचे वडील दोनदा आमदार राहिलेले, दोनदा खासदार राहिलेले आणि त्यांनी ह्या भोकरदन नगरीसाठी खूप मोठं असं मोलाचं योगदान दिलेलं आहे. राजाभाऊ आणि त्यांचं घराणं ह्या मातीत मिसळलेले, ह्या मातीत राहणारं ते नेतृत्व आहे. असं आयरे गेरे बाहेरून येऊन इथं कब्जा करण्याचं धोरण त्यांचं नाही. आणि मी एकदा सातवीला शाळेत असताना इथं दोनच इमारती होत्या, कन्या हायस्कूल आणि बंगल्यावर एक शाळा होती. आणि म्हणून शाळेच्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली, शाळेत विद्यार्थ्याला बसण्याला जागा नाही. आणि मग आम्ही गुरुजीला म्हणलं की आम्हाला एक जागा दिसती, आबाकडे एक पाटील बिल्डिंग म्हणून मोठी इमारत आहे, ती जर सर लोकांनी मागितली तर नक्कीच ते कुटुंब आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व शिक्षक वृंद आबाकडे आले आणि त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्याला कुठे बसवावं हा प्रश्न निर्माण झाला. आणि त्यावेळेस आबाने सांगितलं की पाटील बिल्डिंग शंभर पत्राची पाटील बिल्डिंग आम्हाला दिली आणि दोन वर्षे मी तिथं सातवीपर्यंत तिथं शिकलो. आणि असं उदार नेतृत्व ह्या भोकरदन नगरीला लाभलं असताना कुठेतरी गालबोट लावण्याचं, त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचल्या जात आहे भाजपकडून. आणि आपले आपल्याकडून तशी अपेक्षा नाही अण्णा, आपण खरोखर एक चांगले बंगड माणूस आहे, चांगल्या विचाराचे माणूस आहे, पण कोणाच्या गळाला फसतात हे आम्हाला जरा कोडच पडलेलं आहे. आणि म्हणून आजच्या ह्या अनेक बाबतीत आपल्याला बोलायचं झाल्यास आज आपल्या अतिक्रमण उठाव मोहिमेमध्ये आपण रात्री मुद्दा उपस्थित केला की आम्ही आमदार असताना असं केलं, तुम्ही एखादं आंदोलन केलं का? आता ज्यावेळेस खासदार साहेबाच्या गृह गृहनिर्माण संस्थेचा दर्जा आपल्याला पाडायचा होता, मी सुद्धा त्या कलेक्टर ऑफिसला उपोषणाला आपल्या वडिलाबरोबर होतो, आपण सर्व उपोषणा. त्याच्यानंतर त्यांनी शंभर फूट पुढे दर्जा नेला, मग आपण कुठे गेलो तर माजी आमदार आहे आपण. आणि एवढं असताना आपण एखादं आंदोलन उभारलं का रावसाहेब पाटलाच्या विरोधात? आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, आपण सर्वांनी एकत्र मिळून लढलं पाहिजे होतं. आता पुढे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणूक आहे, याला आपल्याला समोर जाणं पडणार आहे आणि म्हणून आपण एकत्रित राहायला पाहिजे होतं, हे आपलं दुर्दैव म्हणायला पडेल. आणि आपण कल्याण कार्याला प्रश्न केला की आपण त्याच्यावर हे त्याच्यावर आपण काहीतरी प्रश्न उपस्थित करत नाही. आपण काय एक वर्षाच्या बाळाला बारा वर्षाच्या मुलाबरोबर पळायला लावणं हे कितपत योग्य आहे? आपल्याला बारा वर्षाची सत्ता असताना आपण विधानसभेत प्रश्न उपस्थित केला नाही, मोठं आंदोलन केलं नाही. आज हे बस डेपोचा प्रश्न असेल, आपल्या काळामध्ये नुसती भीत बांधून ठेवली, आज त्या तिथं अशी घाण तयार झालेली तर भाजपचं लक्ष नाही आणि कोणाचं लक्ष नाही, सगळे काटेरी आणि भोकरदनला ह्या कचरा ढिगारा याच्यापासून आरोग्याला धोका निर्माण झालेली आणि हे नुसतेच आपल्या घराला रोडचा येडा मारण्याचं काम संतोष भाऊ आणि रावसाहेब पाटील दानवे हे करत आहे. आणि कुठं जे कचरा असेल, कुठं व्यवस्थापन असेल, कुठं स्वच्छता असेल, हे राबवण्याचं सोडून नुसतं आपली पोळी कुठं भाजेल हेच करण्याचं काम हे पिता पुत्र करत आहे. आणि म्हणून आम्हाला त्यांना विनंती आहे की नुसतं निवडणूक आली की आपलं काहीतरी चाटा मारायच्या, काहीतरी बोलायचं, आणि म्हणून ही भाजपची भूमिका आहे. आम्ही जाऊ तिथं खाऊ ही भाजपची भूमिका आहे. आणि भाजप हा आयत्या बिळातला नागोबा आहे.
आज त्यांनी कोणतीही अशी एखादी संस्था मोठी उभारलेली. मी जिनिंग प्रेसिंगचा संचालक त्यांच्याबरोबर निवडून आलेलो होतो. रंगनाथ पाटलाच्या काळामध्ये रावसाहेब पाटील आम्ही बरोबर होतो. ते जिनिंग प्रेसिंगचं ते म्हणाले, पाबळे साहेब आपण जर ही ताब्यात घेतली तर इथं आपण प्रेसिंग युनिट आणू आणि आपल्या शेतकऱ्याच्या कापसाला असा भाव मिळेल अशा प्रकारचं. अरे ते युनिट तर सोडा, दहा एकर जागा शंभर कोटीची जागा दीड कोटी गिळंकृत करणार हे महाभाग. ही गृहनिर्माण संस्था नऊ एकरची, आज ती पंधरा एकरवर चालली. सरकारी क्वार्टरचे बंगले उद्ध्वस्त करून तिथे बंगले बांधतायत आणि हे बरेचसे अधिकारी त्या नवनाथ दौडवर एका अधिकाऱ्यानं गुन्हा नोंद केला. म्हणजे अधिकारी झोपलेत का आता? हे गुन्हे का नोंद करत नाही, परंतु यांना सत्तेची मस्ती आहे, पैशाची मस्ती आहे आणि म्हणून हे त्या गुन्हे नोंद करायला तयार नाही. आणि आमच्या या आघाडीचे लोक आहे यांनी सुद्धा त्यावर भाष्य केलं पाहिजे, त्यावर बोललं पाहिजे. आणि म्हणून मला विनंती आहे, आज त्या युजराला तानाजी पाटलासारखा माणूस त्याच्या डिक्कीमध्ये गांजाच्या पुड्या नेतात. आज एक साधा सरळ स्वतःची शेती विकून राजकारण करणारा माणूस गांजा विकणार कसा असू शकतो? आणि म्हणून त्या त्याला सुद्धा अशा ब्लॅकमेल करण्याचं भाजपनं काम केलंय. त्यावेळेस अण्णा आपण फार मोठं आंदोलन करण्याची गरज होती, पण आपण केलं नाही. कार्यकर्त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे, कार्यकर्त्याला आपण सपोर्ट दिला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की अनेक ह्या योजना आहे. आता राजाभुनी काल आपल्या बाईटमध्ये एका सांगितलं की मी तीन महिन्यामध्ये पाणी आणल, तर भाजपचे म्हणे आता लोक पाणी आणलं नाही, आता तीन महिन्या, अरे चार वर्ष झाले तुम्हाला, आता का ही टेस्टिंग चालली? चार वर्षापासून ही संस्था तुमच्या ताब्यात आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात आहे. त्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये समितीमध्ये विहिरीमध्ये घोटाळा, कोठ्यामध्ये घोटाळा, अनेक प्रकारचे घोटाळे, अनेक प्रकारचा भ्रष्टाचार आहे, हे लपून राहत नाही. म्हणून भाजपचे दिवस भरले होते, परंतु आपल्यामध्ये फूट पडल्यामुळं भाजप पुढे पुढे सरकण्याचा प्रयत्न करतंय आणि हे त्यांना सरकू द्यायचं नसेल तर आपल्याला एकत्र असणं गरजेचं आहे. आणि आताच जर आपण एकत्र राहिलो नाही, येणाऱ्या काळात आपण एकत्र राहू शकणार नाही. आणि म्हणून तुम्हाला मला अशी विनंती करायची की राजाभाऊ सारखा माणूस दानशूर, दिलेला शब्द हरिश्चंद्र सारखा माणूस आहे, दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. रात्री जर शब्द दिला तर उद्या सकाळी तेच तो बोलत. कर्णासारखा दानशूर आहे, त्याला माहिती आपले कवच कुंडल गेल्यावर आपल्याला मृत्यू येणार आहे, तरी सुद्धा कवच कुंडल देणारा राजाभाऊ सारखा दानशूर माणूस या नगरीत लाभलेला आहे, या मातीत मिसळलेला राहिलेला आहे. आणि म्हणून अशा माणसाच्या पाठीमागं जनता जनार्दनी राहो, कोणत्या अफेला बोलू नये, कोणत्या आमिषाला बळी पडू नये, कोणत्याही अनेक प्रकारच्या आमिष अफवा अशा अनेक प्रकारच्या ठिकाणी जातील, जातीवादाचं पेव फुटल्या जाईल. आणि म्हणून या भाजपच्या आम्ही खरं म्हणजे भाजपला नंबर एकचा शत्रू मानतो अण्णा, तुम्हाला आम्ही आजही शत्रू मानायला तयार नाही, कारण तो आमच्या आमच्या मांडीला मांडी लावून बसणारे तुम्ही. परंतु तुम्ही स्वतःच्या काहीतरी कोणत्या सांगण्यावरून ही जी आपण निर्णय घेतलेला आहे हा अत्यंत चुकीचा आहे असं मी तालुका अध्यक्ष या नात्यानं मानतो. आणि इथून पुढे आपण नक्कीच आता इथून पुढे म्हणण्यापेक्षा इथंच बिघडल्यावर पुढे एकदा भाऊ बिघडल्यावर लवकर लाईनीवर येत नाही. एकदा बांध करल्यानंतर ती माराकुटी होती, पोलीस स्टेशनला जातं, तसं आपलं झालेलं आहे, तसं होऊ देऊ नका. तरी सुद्धा ते असं एक वैचारिक लढाईची झाली पाहिजे. आम्ही आज आमच्यासारखे कार्यकर्ते टिकून काय, आम्ही विचारधारेची लढाई लढणारे माणसं आहे. आम्हाला तर भाजप ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करते, आम्हाला काय आमिष दाखवते, पण आम्ही विचार डॉक्टर बाबासाहेब शाहू फुले आंबेडकर यांच्या, शिवराय जिजाऊ यांच्या विचारावर चालणारे माणसं आज जिवंत असल्यामुळे ही लोकशाही जिवंत आहे. आणि म्हणून या लोकशाहीला गाडण्याचं काम भाजप करत आहे आणि म्हणून या संविधानाला हटवण्याचं काम हे भाजप करत आहे. आणि म्हणून याच्यापासून सावधान राहण्यासाठी, या भाजपला हटवण्यासाठी, या मस्ती आलेल्या सत्ता लोक सत्ता लोलूप लोकांना हटवण्यासाठी आपल्याला काँग्रेसच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्राचं विदारक चित्र आहे, जालन्यामध्ये दररोज खून होत आहे, क्राईम एवढा वाढलेला आहे आणि गृहमंत्री नुसता खुर्च्यात म्हणतो मी इथे गेलो प्रचाराला, तिथे गेलो, हे फोडतो ते फोडतो. हा गृहमंत्री हा गृहमंत्री नसतो, हा काड्यामंत्री, हा काड्या करण्याचं काम आहे, समाजा समाजात भांडणं लावण्याचं काम करणारा मंत्री. आणि म्हणून गृह खातं कोणत्या तरी एखाद्या सक्षम माणसाला द्यावं आणि सक्षम माणूस कोणत्या सगळे भ्रष्टाचारी, दादावर सिंचनाचा घोटाळा, आमच्या अशोकरावावर काय म्हणे आदर्श घोटाळा, आमच्यावर काय, अरे हे सगळे घोटाळेबाज. आम्ही तर म्हणतो आमच्या काँग्रेसमधून गेले त्यांना जेलात पाठवायला पाहिजे होतं, पण त्यांना खुर्च्या दिल्या. एवढं भाजपचं हे फार मोठं हे काम चुकीचं आहे आणि म्हणून त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो की भ्रष्टाचाऱ्यांना आणि या भ्रष्टाचार करणाऱ्यांना, अनेक अवैध धंदे करणाऱ्यांना भाजप सहकार्य करतं, म्हणून आम्ही या गोष्टीचा भाजपचा निषेध करतो आणि मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण अत्यंत तळमळीनं राजेंद्र भाऊसाहेब देशमुख यांच्या दहा प्रभागामध्ये जे उमेदवार असतील आणि जे जिल्हा अध्यक्षपदाचे जे उमेदवार असतील, कोणताही विचार न करता कोणताही विचार न करता आपण पंधरा ठसा मारावा असे मी आपल्याला विनंती करतो. ना जात पर ना बात पर, मोहर लगाव हात पर, ही आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय हरी, जय हरी, जय जिनेंद्र. वालेकुम सलाम, खुदा हाफिज.
समिति का अब्दुल सत्तार अब्दुल रज्जाक, हमारे अगाड़ी के माजी आमदार ने कुछ बिन बुड़ के आरोप हम पे लगाए हैं कि हम अगाड़ी करने के लिए तैयार नहीं थे. मैं उनको बोलना चाहता हूं कि हमारे कल्याण काड़े साहब, उनके साथ मीटिंग हुई, उन्होंने उसके अंदर एक ही अर्थ लगा के पकड़े कि अध्यक्ष पद हमको होना. हमारे राजा भाऊ ने उनके संगात मीटिंग करे, बैठक करे, उन्होंने उसमें भी वही चाट लगा के पकड़े कि हमको अध्यक्ष पद हमारे को होना. मैं बोला, मेरा बोलना है कि अध्यक्ष पद कौन सी बिना पे मांग रहे? नौ और नगर सेवक हमारे अध्यक्ष हमारा पहले आया हुआ, फिर भी तुम हमारे से अध्यक्ष पद मांगते, कौन सी बिना पे मांग रहे? मेरा बोलना है कि तुमको कहीं ना कहीं ये आगाड़ी करने के लिए तुम तैयार ही नहीं थे या चुप चुप हमको बोल के बैठे कि भाई हमको अध्यक्ष पद हमको होना. मेरा बोलना है कि भाई तुम्हारे को पूरे उम्मीदवार भी मिलेगा पूरे भोकरदन शहर में. तुम्हारे एक प्रभाग में एक में तुम्हारा एक उम्मीदवार बाद होगा, सात वाले ने एक फार्म निकाल लिया, दस में तुमने दो दो जगह एक ही भाई को दे दिए, आठ में खुद उम्मीदवार की बीवी खड़े करे, कौन सी बिना पे तुम्हारा शहर अध्यक्ष चुन के आ रहा? तो तुम्हारे तो आधी आधी कंबर तो तुम्हारी टूट गई, आधे उम्मीदवार तुम्हारे लंगड़े हो गए, सिंगल सिंगल रह गए. कौन से हिसाब से तुम्हारा उम्मीदवार चुन के आ रहा है अध्यक्ष पद का? ये आमदार साहब, माजी आमदार ने उसका खुलासा करना चाहिए. और आपने एक आरोप लगाया उसके तुम्हारे उसमें कि हम जरांगे पाटिल को मिलने को गए थे. जरांगे पाटिल को कौन से हिसाब से मिलने को गए थे? जरांगे पाटिल को हम हमारे संगात हमारा सपोर्ट करो ये बोलने गए थे, हम टिकट मांगने के लिए नहीं गए थे वहां पर. और आपने आरोप लगाया कि आप टिकट मांगने को गए थे, हम वहां कुछ उनसे टिकट मांगने को गए थे नहीं, हम कुछ उम्मीदवारी मांगने को नहीं गए थे, हम वहां गए थे कि हमारे यहाँ सपोर्ट करो. तो दादा तुम जरांगे पाटील दादा तुम्ही माणसं उभी करू नका, आम्ही हे रिक्वेस्ट करायला गेलो. तुम्ही आप प्रचार केला का तुम्ही तिथे उमेदवार मागायला गेले, ते उमेदवार मागायला गेले, हे तुमचे बिनबुडाचे आरोप आहे. मी त्याचा निषेध करतो. आणि तुमचा तुम्हारा अहंकार तुमको खा जाएगा. आने वाली तीन तारीख को देखना, कांग्रेस का उम्मीदवार शपथ लेगा. ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से राजा वो और कांग्रेस डरती है तो सिर्फ परवरदिगार से.